पंडिता रमाबाई मुक्ती मिशन मध्ये दोन अल्पवयीन मुलींचे धर्मांतरण, बघा नाण्याची दुसरी बाजू. केडगाव केडगाव तालुका दौंड येथील पंडिता रमाबाई मुक्ती मिशन या संस्थेमध्ये दोन अल्पवयीन मुलींचे धर्मांतरण करण्यात आल्याचे बोलले जात होते. त्या संदर्भातील बातम्या प्रसारित झाल्या होत्या. त्याच अनुषंगाने खासदार सुप्रियाताई सुळे या चौकशीसाठी आले असता महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी संजय मिश्रा यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट बघा सविस्तर.
नमस्कार, महाराष्ट्र माझासाठी संजय मिश्रा, दौंड. मॅडम, आत्ता जे संस्थेच्या अध्यक्षांनी आपल्याला प्रश्न टा- टाकले किंवा त्यांची जी मागणी आहे या कथित होणाऱ्या व्हायरल न्यूजबद्दल किंवा कथित धर्मांतराबद्दल जे त्यांनी आपल्याकडे मागणी केलेली आहे, ते म्हणतात की असेंब्लीमध्ये सुद्धा प्रश्न उठव उठ- उठवला गेला, एस पींना सुद्धा निवेदन दिलं होतं, महिला बाल कल्याण विभागाला सुद्धा महिला म- निवेदन दिलं होतं. ह्या गोष्टी जर त- तुम्ही एक खासदार या आता जिल्ह्याच्या या मतदारसंघाच्या आपण प्रतिनिधित्व करताय, तर आपणांनी आपल्या सुद्धा कानावर ही बातमी आली असेल, त्याबद्दल आपण काय पावलं उचलणार आणि आपण सर्वसाम सामान्य नागरिक म्हणून या विषयाकडे का कसं पाहता?
तर मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे आणि त्याच्यामुळे माझे सगळेच मतदार माझ्यासाठी समान आहे आणि कोणीही त्याच्यापैकी आलं आणि त्यांच्या व्यथा सांगितल्या तर त्या ऐकून घेऊन त्याची माहिती काढून समजून घेणे माझं कर्तव्य आणि जबाबदारी, याच्यासाठीच तर मी निवडून येते. आणि त्याच्यामुळे अर्थातच आज त्यांनी असेंब्लीमध्ये ज्या काही घटना झाल्या त्याच्याबद्दल त्यांनी मला सांगितलं, त्याची मी पहिल्यांदा तातडीने सविस्तर माहिती घेईन. आणि कुठलाही समाज या देशात राहतो, हा देशात सगळ्यांचा आहे, हा देश कुठल्या एका व्यक्तीचा नाही, हा प्रत्येक भारतातल्या नागरिकाचा तेवढाच अधिकार आहे या देशावर. आणि ती समतेची भाषा या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने आपल्याला सगळ्यांनाच दिलेली. त्याच्यामुळे मला असं वाटतं जर असं कोणी काही चुकीच्या बातम्या वगैरे काही पसरवत असेल तर पहिलं आपण पोलीसला विचारलं पाहिजे की या गोष्टी व्हायरल कोण करतंय, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं आपण सगळे हा विषय अतिशय गंभीर आहे, संवेदनशील पद्धतीने आपण सगळ्यांनीच त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
नाही, शेवटी यावर उपाय काय करणार आपण जर व्हायरल होत असतील?
आता माहिती आता माहिती तर काढायला लागेल ना दादा मला. आता असेंब्लीमध्ये काय रेस झालंय, सरकारने काय त्याच्यावर लाईन आणि एस पींचं काय म्हणणं आहे, तर ही कोण रेस करतंय, कुठले आमदार रेस करतायत, ही माहिती तर काढायला लागेल आपल्याला सगळ्यांना. आणि जर डॉक्युमेंट फ्लोअर ऑफ the हाऊसवर असेल तर ते असतं त्यांच्या लायब्ररीमध्ये, तर त्या लायब्ररीतून मी लगेच मागून घेते.
गोष्टीबद्दल त्यांची काय बाजू आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, ह्या घटनेची दुसरी बाजू जाणून घेणं हे सर्वसामान्यांचा अधिकार आहे आणि तो आपण हिरावू शकत नाही. म्हणून त्या गोष्टी त्या घटनेबद्दल आता जी काय घटना आपल्या गावात घडलेली आहे त्याबद्दल आपलं मत काय आहे?
अ, आमची एकच इच्छा आहे की या दिवसामध्ये जर महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर ख्रिस्ती धर्माच्या विरोधात अनेक प्रकारच्या चुकीच्या घटना ह्या वारंवार घडत आहेत आणि आम्ही सर्व पास्टर्स फेलोशिप आणि संपूर्ण ख्रिश्चन समाजाच्या वतीने आज सुप्रिया ताईंकडे देखील आमचं निवेदन दिलं, आज दौंडमध्ये देखील आम्ही निवेदन दिलं आणि प्रत्येक गोष्टीची शहानिशा करूनच आम्ही प्रामुख्याने सांगू इच्छितो की ज्याही गोष्टी ख्रिस्ती समाजाच्या, ख्रिस्ती धर्माच्या किंवा ख्रिस्ती संस्थांच्या विरोधात घडत आहेत त्या चुकीच्या आहेत आणि त्यामध्ये आम्ही सरकारकडे, केंद्राकडे जो आम्ही जाब मागत आहोत त्याचा पूर्ण आम्हाला न्याय भेटेल असा विश्वास आम्ही धरत आहोत आणि त्याच अनुषंगाने आम्ही सर्वजण या ठिकाणी पास्टर्स फेलोशिप, सर्व ख्रिस्ती समाज या ठिकाणी एकत्रित झालेला आहोत. आम्हाला न्याय भेटणार या विश्वासाने आम्ही सर्वजण या ठिकाणी आहोत.
कथित घटनेबद्दल जी तक्रार केली, जे काही निवेदनं झाली, जे काही बातम्या झाल्या त्याबद्दल तुम्ही काही कारवाई केली, तुम्ही काही पावलं उचलली का?
आम्ही अजून पाऊल उचलले नाही आहे. या सर्व गोष्टीची शहानिशी आम्ही केलेली आहे. सरकारने चार सरकारचे चार पथक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी पूर्ण पंडित रमाबाई यांच्या सर्व गोष्टी गोष्टीची शहानिशा केलेली आहे आणि त्यांना क्लीन चिट दिली आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी संजय मिश्रा, दौंड.